हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त गरमागरम असा ज्वारीच्या पिठाचं सूप करणार आहोत. त्यांना मी हे ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे पा-, पाच चमचे मी हे जो हा पोहे खायचा चमचा आहे ना, तो मी पाच चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ना आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड, ॲड करून त्याची अशी पातळ पेस्ट करायची आहे. आता थंडी सुरू झाली आहे ना, तर थंडीमध्ये असं गरमागरम सूप प्यायला खूपच मजा वाटते आणि हे हेल्दी आहे, लहानपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही देऊ शकता. अशी पातळशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. मी हे ग्लासभर पाणी याच्यामध्ये ओतलं, ओतलं आहे आणि छान अशी पातळशी पेस्ट केलेली आहे. आता सध्या ही पेस्ट साईडला ठेवूया आणि आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घ्यायचं आहे. तुम्ही तेल किंवा बटर पण घेऊ शकता, पण तूप पण आप तूप हेल्दी आहे ना, म्हणून मी तूप घेतलेलं आहे. आपण जिरं ॲड करायचं आहे एक चमचा, अर्धा चमचा. मी आलं लसूणची पेस्ट ॲड करते आहे अर्धा चमचा. आल्याची टेस्ट आवडत नसेल तर नुसतं लसूण ॲड करू शकता. थोडा कांदा आपण ॲड करायचा आहे बारीक चिरलेला. थोडेसे मी मटार ॲड करते आहे. तुमच्याकडे जर आणखी भाज्या असतील ना, गाजर, शिमला मिरची, बारीक चिरलेला कोबी, ते पण तुम्ही ॲड करू शकता. स्वीट कॉर्न, म्हणजे ज्या पण घरात तुमच्या भाज्या असतात त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. अर्धा मी टोमॅटो ॲड करते आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला किती सूप बनवायचं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करा. ह्याच्यामध्ये आपण कोणताही बाहेरचा सॉस वगैरे ॲड करत नाही आहे. छान असं मस्त घरगुती पद्धतीने आपण सूप करणार आहोत आणि प्यायला खूप छान लागतं, खूपच हेल्दी आहे. ज्वारीच्या ऐवजी तुम्ही ना बाजरीचं पीठ पण घेऊ शकता, मक्याचं पीठ पण, कॉर्नफ्लोअर नाही, आपण जे मक्याची भाकरी करतो ना तर मक्याचं पीठ पण तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. मक्याचं सूप पण छान लागतं, बाजरीचं सूप पण छान लागतं. हे आपण ज-, तिखट सूप करतो आहे. जर तुम्हाला ज्वारीचं गोड सूप म्हणजे, अं, ज्वारीचं पिठाचं जे राब म्हणतात ना, ते राब पण गोड गूळ टाकून किंवा साखर टाकून ती पण करू शकतात लहान मुलांसाठी. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर कमेंट करा, मी तुम्हाला ती रेसिपी नक्की दाखवेन. ज्वारीच्या पिठाची राब.
थोड्याशा आपण मिरच्या ॲड करूया. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील ना, खूप म्हणजे खूपच लहान मुलं असतील तर मिरच्या ॲड नका करू, त्याच्याऐवजी ब्लॅक पेपर पावडर तुम्ही जास्त ॲड करा. छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. स्वादाप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. हे बघा, आता मस्त अशी उकळी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण ज्वारीचं पीठ भिजून ठेवलं आहे ना, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि बारीक गॅसवरती आपल्याला छान असं ढवळायचं आहे व्यवस्थित. आणखी थोडंसं मी पाणी ॲड करते आहे, म्हणजे एक ग्लास भर पाणी मी ॲड केलेलं आहे. थंडीमध्ये ना हे गरमागरम सूप खूप छान लागतं, ज्वारीच्या पिठाचं सूप हेल्दी आहे आणि टेस्टी पण आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स, हे सूप खूप छान लागतं. थोडी काळी मिरी पावडर आपण ॲड करायची आहे. काळी मिरीने ना ह्याचा टेस्ट खूप छान लागतो. आणि मी थोडीशी दालचिनी पावडर पण ॲड करते आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणतेही बाहेरचे सॉस वगैरे ॲड करत नाही ना, म्हणजे हा सूप आपल्यासाठी भर खूपच पौष्टिक आहे, खूपच टेस्टी पण आहे, पौष्टिक पण आहे. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर मिरच्या नाही ॲड केल्या तरी पण चालेल, किंवा मिरची कमी ॲड करा आणि मुलांना देताना मिरच्या बाहेर बाजूला काढून ठेवा. खूप छान लागतो सूप हा. तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करा. काही जणांना पातळसा सूप आवडतो, काही जणांना थोडासा घट्टसर सूप आवडतो, त्याप्रमाणे तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ओतू शकता. सुगंध पण खूपच छान येतो आहे. हा बघा, सूपला उकळी फुटली आहे. आपण चार ते पाच मिनिटं सूप छान असा उकळू द्यायचा आहे. हे बघा, आपला सूप छान असा उकळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आहे. तुम्हाला वरती हवा असल्यास लिंबू पण थोडासा पिळू शकता.
आणि जर लहान मुलं खायला कंटाळा करत असतील ना तर काय करायचं, आपण ही जी चायनीज शेव असते ना ती पण थोडीशी याच्यामध्ये ॲड करून तुम्ही देऊ शकता. तर फ्रेंड्स हे बघा, मस्त गरमागरम आणि हेल्दी हेल्दी असं आपल्या ज्वारीच्या पिठाचं सूप तयार झालेलं आहे. प्यायला खूपच छान आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला फ्रेंड्स ही रेसिपी आवडली तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.